आणि त्या घटनेचा आम्ही सगळे निषेध करतो आणि म्हणजे करणाऱ्यावर कठोर कारवाई व्हावी, त्यांना फाशीची शिक्षा व्हावी या मताचे आम्ही पण आहोत. परंतु या सगळ्या घ घटनेला जे आहे तर मधून राजकारण करायचा काही लोक प्रयत्न करत आहेत. त्याच्यात एक मुख्य म्हणजे संदीप क्षीरसागर. संदीप क्षीरसागर हे निवडून आले, गेली पाच वर्षे हे केलं, हेच केलं त्यांनी. आणि आता बघा, आता अमर नाईकवाडे ज्या ती ज्या दिवशी जे वीस तारखेला मतदान झाला त्या रात्री अमर नाईकवाडेच्या घरी हल्ला झाला, ते सविस्तर ते बोलतेनच. परंतु तेवीस तारखेला ते निवडून आले, तेवीस तारखेला ते निवडून आले आणि त्यांची मिरवणूक गेली कुठं पाहिजे? त्यांची मिरवणूक माझ्या घरी येते, माझ्या घरी येते आणि माझ्या घरावर हल्ला होतो. आणि माझे माझ्या घरावर झालेला हल्ला हे पोलीस प्रशासन येऊस तर ते माप माझ्या घरातून जात नाही. माझ्या घरामध्ये जे तर माझ्या घरच्यांना, माझ्या पुतण्याला त्यांना मारहाण होती आणि ते गुन्हा दाखल होतो. पोलीस स्वतः म्हणते की ते गुन्हा दाखल करा. ते गुन्हा दाखल झाल्यानंतर ते गुन्हा दाबण्याचा प्रयत्न जे आता संदीप क्षीरसागराकडून कसा होतो की एकेला स्वतः मारून घ्याय घ्यायला लावायचा आणि त्या त्या गुन्ह्यामध्ये आम्हा माझ्यासोबतच अमर नाईकवाडे आणि फारुख पटेलनी म हल्ला केला. म्हणून ते आमच्या राजकारण राजकारण नाही तर काय आहे?
मात्र यामध्ये राजकारण कुठं होतंय का असं वाटतंय का?
राजकारण म्हणजे ते संदीप क्षीरसागर हे सगळे हिस्ट्री शीटर लोकांना संदीप क्षीरसागरांनी पा पालनपोषण करणारा व्यक्ती म्हणजे संदीप क्षीरसागर. सगळे आता कालची गोळीबारचं प्रकरण घ्या, त्याच्यात ते कार्यकर्ता कोणाचा? संदीप क्षीरसागराचा. माझ्या घरी हल्ला करणारे कार्यकरून कार्यकर्ते कोणाचे? संदीप क्षीरसागराचे. अमरनानाच्या घरी हल्ला करणारे कोण कार्यकर्ते कोण? संदीप क्षीरसागराचे. या आधी जे जे हिस्ट्री शीटर आहे तीनशे दोन मधले आरोपी आहे, असे कार्यकर्त्यांना जे संदीप क्षीरसागर सांभाळतो आणि झालेलं तथ्य दाबण्याकरताही जे ते खोटे गुन्हे दाखल करून सत्य झालेली घटनाही दाबण्याचा प्रयत्न करतो आणि खोटे गुन्हे आमच्यासारख्यावर खोटे गुन्हे दाखल दा, दाखल करायचा, अमरनानावर दाखवायचा, एडु ॲडव्होकेट राजेंद्र राऊत सारख्यावर, उत्तरेश्वर सोनवणे सारख्यावर, असे असे अनेक लोकप्रतिनिधी जे त्याच्या विरोधात सक्षम आहे राजकारण करण्याकरता, समाजकारण करण्याकरता, अशा लोक लोकांना ज्याचा दाबण्याचा दाबून ठेवण्याचा प्रयत्न या अशा टेक्निकल ऑफेन्सेसमध्ये वापर करून हे संदीप क्षीरसागर करत आहेत.
नक्की नक्कीच यामध्ये जर पाहायला गेलं तर बीड जिल्ह्यामध्ये या आठ दिवसामध्ये पूर्णपणे गुंडाराज असल्याचा पाहायला मिळतोय. काय वाटतं, काय सांगाल?
जे विद्यमान आमदार आहेत ह्यांचे दाखवायचे दात वेगळे तर खायचे दात वेगळे. खरं गुन्हेगारीला बीड शहरात प्रोत्साहन जर कोण देत असेल तर हे आमदार साहेब देतात. आम्ही सोबत जिल्हा परिषद सदस्य असताना आम्ही सोबत काम केलेले आणि त्यांच्यापासून फुटून बाजूला गेलो म्हणून माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यावर तीनशे सात सारखे अठराशे सारखे खोटे गुन्हे दाखल केले. हाईट म्हणजे तुम्हाला सांगतो, आमच्याच गावचा पंचायत समिती सदस्य ज्याला ज्याचं काही झालं नव्हतं त्याचं माझं, त्याला काकूनाना हॉस्पिटलला घेऊन गेले.
काकूनाना हॉस्पिटलला नेऊन डॉक्टरला फाडायला लावलं आणि माझ्यावर मी त्या तलवारीने मारहाण केली म्हणून माझ्यासारख्यावर ॲट्रॉसिटी तीस सात सारखा खोटा गुन्हा दाखल केला. आणि आता नवीन एक उद्योग चालू केला त्याने आमदार झाल्यापासून. गावगाव काय केलं, जे काही विरोधातले लोक आहेत त्यांचे विकास कामं, ज्यांनी म्हणजे विकास कामात खोडा घालायचा, त्यांचे पत्र द्यायचे, त्यांच्या चौकशा लावा चौकशा लावा आणि त्या चौकशीच्या माध्यमातून अधिकारी कर्मचाऱ्याला आया बहिणीवर शिव्या देऊन ब्लॅकमेल करायचं कामधंदा चालू केला आहे आमदार.
मात्र बीड जिल्ह्यामध्ये इकडं अपहरण करून खून केला जातोय, दुसरीकडे गोळीबार केला जातोय, अपहरणही होत आहेत, गोळीबार केला जातोय. हे बीड जिल्ह्याचं सगळं वातावरण विस्कळीत होतंय असं वाटत नाही?
बिलकुल शंभर टक्के.
काय वाटतं याच्यावर? म्हणजे ह्याला राजकीय स्वरूप लागायला लागलंय?
राजकीय स्वरूप म्हणजे याच्यात वै हे वैयक्तिक भांडणाला सुद्धा राजकीय वळण देऊन वेगळ्या वळणावर हे वेगळ्या ट्रॅकवर हे भांडण हे आमदार आणायचा प्रयत्न करतो.
नक्कीच या या ठिकाणी खरं जर पाहायला गेलं तर राजकीय वळण लागतंय. खरं तर या सगळ्या गोष्टीला न्याय मिळणं गरजेचं आहे. प्रत्येका ठिकाणातून न्याय अपेक्षित आहे. मात्र राजकीय वळण लागल्यामुळं ह्याच्यामध्ये काय वेगळा अर्थ पुढे येतोय का, हे वेगळ्या वळणावर जातंय का, काय वाटतंय?
नाही, याबाबत प्रशासनानं थोडी कठोर भूमिका घेणं अपेक्षित आहे. त्याचं कारण असं आहे की संदीप क्षीरसागर आमदारी आमदारकीचा धाक दाखवून अधिवेशनामध्ये एल क्यू करू, प्रश्न उपस्थित करू, अधिकाऱ्यांना धमकीवाजा भाषा करतो आणि हे करत असताना अधिकारी कुठेतरी दबावाला बळी पडतो आणि त्याच्यामुळं काही गोष्टी त्यांच्या ऐकण्याप्रमाणे करावं लागतात. आमचा आमचा स्पष्ट आरोप आहे. आणि गेल्या पाच वर्षामध्ये शंभर एक एल क्यू केअर करण्यात आलेले आहेत विधान भवनामध्ये, प्रश्न उपस्थित झालेले आहेत, पण त्याचं कुठं पुढं काय झालं हे संशोधनाचा विषय, एकही प्रश्न निकाली निघलेला नाहीये. त्यामुळं ब्लॅकमेलिंग करण्यासाठी <clears throat> आपल्या आमदारकीचा वापर संदीप क्षीरसागर करत आहे. कारण या सगळ्या परिस्थितीमध्ये शहरामध्ये जर जी अराजकता पसरवण्याचं काम आहे गेल्या पाच वर्षापासून जे होत आहे ते संदीप क्षीरसागरांना त्यांनी पाळलेल्या गुंडांच्या माध्यमातून होत आहे. त्याचा भाऊ, त्याचे दोन्ही भाऊ गजानन क्षीरसागर, कृष्णा क्षीरसागर हे तीनशे दोनचे आरोपी होते तुमच्या आदित्य कॉलेजमधल्या झालेल्या खून प्रकरणामध्ये. त्याच्यानंतर कालच्या प्रकरणामधले आरोपी तुम्हाला माहिती आहे, त्यांच्या अगोदरची पूर्व पूर्व इतिहास सांगायची गरज नाही. त्याच्यानंतर गणेश जाधव ज्यांनी माझ्या घरावर हल्ला केला, गजानन क्षीरसागर, गणेश जाधव, तुमचा विनोद कचरे, तुमचा अक्षय लोंढे आणि अर्जुन लोंढे, हे लोक संदीप क्षीरसागरांनी पाळलेले गुंड आहेत. आणि अहो अजय जाधवनी तर पोलिसाचा डोळा निकामी केलेला आहे हो, आत्ता बोर्डावर केस ही तीनशे सातची. मग असे लोक, गणेश जाधव गणेश जाधव असे लोक जर तुम्ही पाळत असताल, तुमचे कार्यकर्ते म्हणून मिरवत असताल, तर काय तुम्ही शहर कसं शांत राहणार आहे? आणि लोकांवर चिखलफेक कुठवर करायची आहे? नाहक माजी पालकमंत्री धनंजय मुंडे साहेबांवर चिखलफेक करायची, ते अमुक तमुक तिथं जाऊन चॉकलेट सारखं आहे तर फुटाणे वाटल्यासारखे इथं तीनशे सात अॅट्रॉसिटी खेळ लावला इथं, आणि ह्याला आमच्यासारखे राजकीय सामाजिक कार्यकर्ते बळी पडलेले आहेत. हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आणि इथं मस्साजोगला जाऊन ती निषेधार्हच घटना आहे आणि त्यातील दोषीला कडक शासनच व्हायला पाहिजे, याही मताचे आम्ही आहेत. फक्त नाहक कुणाचेही नाव त्यामध्ये गोवल्या गोवण्यात यावं नाही. तसंच इथं जसे आमचे नावं गोवण्यात येतात, ह्या त्या प्रकरणामध्ये, असं तिथंही होऊ नये हीच रास्त मागणी आमची एवढीच आहे. आणि हे तिथं जाऊन सुद्धा राजकारण संदीप क्षीरसागरांनीच केलं.
मात्र यामध्ये असं वाटतं का प्रत्येक मतदारसंघातला जो आमदार आहे तो मक्तेदारी करतोय, अधिकाऱ्यांवर जोर जबरदस्ती करतोय आणि त्यामधून आपले कामं काढून घेतोय असं वाटतं?
नाही, प्रत्येक मतदारसंघाचं मी म्हणत नाही, मी बीड विधानसभेचं नक्की सांगू शकतो. आणि इथं काय आहे, इथं गुंडागिरी गर्दी करायची आणि दोन समाजामध्ये तेढ कसं निर्माण होईल त्यातली त्या स्पष्ट सांगायचं म्हणलं तर वंजारी आणि मराठा समाजामध्ये कसं तेढ निर्माण होईल याचं जाणीवपूर्वक हे विष पेरण्याचं काम गेल्या पंचवार्षिकपासून संदीप क्षीरसागरनी केलंय, असं माझा म्हणजे मी उदाहरणासहित हे स्पष्ट करू शकतो किंवा हे सिद्ध करू शकतो.
मात्र संदीप क्षीरसागर एवढे आरोप होत असताना देखील पुन्हा दुसऱ्या टर्मला ते पुन्हा निवडून आलेले आहे. काय वाटतं ह्याच्यामध्ये, कशा कशा पद्धतीने?
गुंडगिरी, जिथं तिथं गुंडगिरी. तुम्ही पहा ना, बरं आम्ही पुराव्यानिशी देतोय ना, जर